नमस्कार, आणि आपण पाहता सरकार लाईव्ह न्यूज, स्वातंत्र्य प्रतिकारचे जे बुलंद आवाज, सरकार लाईव्ह न्यूज. उमरखेड येथे ओबीसी आरक्षण बचाव महा एल्गार सभा संपन्न. 17 सप्टेंबर रोजी सकल ओबीसी समाज संघटनेच्या वतीने मूळ ओबीसी आरक्षणाला निर्माण झालेल्या संकटाला तोंड देण्यासाठी श्रीराम मंगल कार्यालय उमरखेड येथे सभेचे आयोजन करण्यात आले होते. 12 बलुतेदार, 18 पगड व शासन समाविष्ट ओबीसी समाजाचा आरक्षणामध्ये घुसखोरी होऊन मूळ ओबीसी समाजाला आरक्षण मुक्त करण्यासाठी सुरू असलेले षडयंत्र हाणून पाडण्यासाठी ओबीसी समाजातील घटकांनी एकजूट होऊन श्रीराम मंगल कार्यालय येथे मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी कार्यालयाला आपल्या मागण्याचे निवेदन दिले. ओबीसी समाजावरील अन्यायाविरुद्धच्या या लढायाचे नेतृत्व ॲडव्होकेट संतोष जैन, राजूभाई जयस्वाल, बाळासाहेब चंद्रे, दिलीप भाऊ सुरते, भास्करराव पंडागळे, सुनील पाटील चिंचोलकर, बाळासाहेब ओदलवार व हजारोच्या संख्येने ओबीसी समाज बांधव उपस्थित होते.
भारतात ओबीसी समाजाच्या एकूण 376 जाती आहेत. ओबीसी समाज हा 376 जातीत विखरलेला आहे. उमरखेड तालुक्याच्या भौगोलिक परिस्थितीचा आणि महागाव तालुक्याच्या भौगोलिक परिस्थितीचा विचार केला तर इथं जवळपास 74 प्रमुख जाती या ओबीसी समाजाच्या आहेत. असं असताना ओबीसी समाजात इतर कोणालाही आरक्षण मिळू नये अशी संपूर्ण ओबीसी समाजाची मागणी असून आमचा मोठा बंधू असलेला मराठा समाज यांच्यासाठी EWS मध्ये 10 टक्क्याची तरतूद आहे. एवढंच नाही तर मराठा समाजातील जे काही गरीब समाज आहे त्यांना निश्चित प्रमाणात सवलत मिळाली पाहिजे असंही आमचं मत आहे. परंतु त्याकरिता तामिळनाडू सरकारने केंद्र सरकारकडून परवानगी घेऊन ज्याप्रमाणे तिथल्या आरक्षणाची मर्यादा 75 टक्क्यापर्यंत वाढवली, त्याच धर्तीवर आपल्या महाराष्ट्रात आरक्षणाची मर्यादा वाढवून मराठा समाजाला स्वतंत्र असं चांगलं भरीव आरक्षण देण्यात यावं अशी मागणी आम्ही या निमित्तानं करतो. आणि आमच्या संपूर्ण 12 बलुतेदार 18 पगड जातीचा असलेला हा ओबीसी समाज जो आहे त्यांचं आरक्षण अबाधित ठेवण्यात यावं अशी या निमित्तानं आम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे आणि मागणी करत आहोत.
Sarkar live news.